नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल स्वागत करते. प्रथम तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला मी उपवासासाठी खास दही साबूदाणा करून दाखवणार आहे. हे बघा, मी एक वाटी साबूदाणा घेतले. हे साबूदाणा काय करायचे, आधी आधी काय करायचे, याला ना खरपूस भाजून घ्यायचे, करपवायचे नाही, अजिबात करपवायचे नाही, चांगले भाजून घ्यायचे साबुदाणा. हे बघा, चांगले फुलले पाहिजे. का काय होतं की एकटा एकट्याचा उपवास असेल ना, उपवासाला काय करायचं, एकट्या खिचडी कशी बनवायची याचा कंटाळा येतो. मग त्यावेळी हा असा साबूदाणा दही दही साबूदाणा असं करून खायचं, छान लागतं. दही साबुदाणा आहेत ना, ते खरपूस भाजून घेते. हे बघा, याला आता खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, सगळे काढून घेतले. आता हे ना स्वच्छ धुवून घ्यायचे, हे ना स्वच्छ धुवून घ्यायचे. दोनदा पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. चांगले फुलले आहेत बघा, असे चांगले फुलले पाहिजे, असे चांगले टमटमीत फुलले पाहिजे. एवढे इथपर्यंत भाजायचे, करपवायचे नाही अजिबात. हे बघा, धुवून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, याच्यामध्ये आता ना पाणी घालायचं थोडंसं, जास्त नाही घालायचं, थोडंसं भाजलेले आहे, याला भिजायला वेळ लागत नाही. आता हे अर्धा अर्धा एक तासात ते चांगले भिजून जातील. आता साबुदाणा साबुदाण्यावर असतं अवलंबून कसं भिजायचं ते. आणि ह्याच्यात मी साखर आणि मीठ घालून मी अर्धा पाऊण तास असंच ठेवणार आहे. त्याचं एक म्हणजे कमीत कमी एक तास तरी ठेवायचं, चांगले भिजतात ते ढवळून. तर तुम्ही याच्यामध्ये ना ताक पण घालून ठेवू शकता. हे आता हे असंच भिजत ठेवायचं, हे चांगले असं भिजले पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी आपण आता एक तासाने याला चेक करूया. असंच झाकून ठेवते. हे बघा, धुवून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, याच्यामध्ये आता ना पाणी घालायचं थोडंसं, जास्त नाही घालायचं, थोडंसं भाजलेलं आहे, याला भिजायला वेळ लागत नाही. आता हे अर्धा अर्धा एक तासात ते चांगले भिजून जातील. आता साबुदाणा साबुदाण्यावर असतं अवलंबून कसं भिजायचं ते. आणि ह्याच्यात मी साखर आणि मीठ घालून मी अर्धा पाऊण तास असंच ठेवणार आहे. त्याचं एक म्हणजे कमीत कमी एक तास तरी ठेवायचं, चांगले भिजतात ते ढवळून. तर तुम्ही याच्यामध्ये ना ताक पण घालून ठेवू शकता. हे आता हे असंच भिजत ठेवायचं.
हे चांगले आता भिजले पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी आपण आता एक तासाने याला चेक करूया. असंच झाकून ठेवते. एक तास झालेला आहे. हे बघा चांगले फुगले. आता मी ना याच्यात हे बघा दही टाकते. हे बघा ढवळून घेते. हे बघा दही टाकलं आणि ढवळून घेतलं. हे बघा थोडी साखर आणि मीठ. मग पहिलं पण याच्यात मी साखर आणि मीठ ॲड केलेली होती, मी थोडं चिमटे थोडीशीच घालायची साखर आणि मीठ, ती घालते आणि ढवळून घेते. हे बघा अजून थोडं दही ॲड करते. दही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. हे बघा हे बघा. आणि दहा मिनटं आधी परत त्याला थोडासा थांबू हे करून ठेवायचं. आता पाच पाच मिनटं तरी पण चालेल, एवढं जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही, कारण चांगले ते फुगले आहे. फक्त आता दही घातलं ना तर दही त्याला लागलं पाहिजे. दही आणि मीठ घात घातलं आहे ते. मीठ जास्त नाही घालायचं, जरासंच घालायचं. हे बघा आणि याला आता मी दहा मिनटं असं हे करून ठेवते, झाकून ठेवते. मी केलेलं हे साबुदाणा दही तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट सपोर्ट करा. आणि सेम तुम्ही अशीच असं करून बघा, छान लागतं. कारण मी पहिलं मी जेव्हा जॉबला जायची ना तेव्हा मी असं कधी ते कामावर करून न्यायची. तुम्ही पण करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.